या ठिकाणावरती गोरक्षनाथ महाराजांनी ऋषींच्या विनंतीवरून त्यांना नाथ संप्रदायाची दीक्षा दिली आणि हे तेच स्थान आहे ज्या ठिकाणी गोरक्षनाथ महाराजांनी त्यांना दीक्षा दिली होती साठ हजार ऋषींना इथं ज्यावेळेस त्यांनी दीक्षा दिली ದರ್ಶನಾ ಅನುಪಮ ಶೇ ಪ बोला अलग निरंजन आदेश ब्रह्मगिरी पर्वतना आई बिग स्टोन इज देयर आई केम मित्रांनो तुम्ही बघू शकता खूप घामोण आनंद आहे आपण आणि फायनली आपण या खूप महत्त्वपूर्ण असलेल्या नाथ संप्रदायातील खूप महत्त्वपूर्ण असलेल्या या मंदिराला आपण आता भेट देतोय आणि या हा जो आपल्याला आता हे जेवढं मोठं मंदिर तुम्ही बघताय हे मंदिर फक्त एका या दगडासाठी बनवलेलं गेलेलं आहे आणि या दगडाला अनुपम शिळा असं म्हटलं जातं अनुपम शिळा म्हणजे ज्या ठिकाणी तुम्हाला दर्शन घेत मित्रांनो आदेश तर मित्रांनो हा जो दगड तुम्ही बघताय या दगडाला अनुपम शिळा असं म्हटलं तर मित्रांनो खूप महत्त्वपूर्ण नाथ संप्रदायाच्या खूप महत्त्वपूर्ण ठिकाणी आज आपण आलो आहे आणि या ठिकाणाला अनुपम शेळेचं स्थान म्हटलं जातं आणि तुम्ही बघू शकता या अनुपम शेळेचा हा जो दगड आहे या दगडावरती खूप भव्य आणि दिव्य असं या मंदिराचं काम कामाचं निर्माण चालू आहे तर या ठिकाणी खूप महत्त्वपूर्ण घटना घडलेली आहे आणि या अनुपम शेळ्याला नाथ संप्रदायामध्ये एक विशिष्ट प्रकारचं महत्त्व लाभलेलं आहे तर मित्रांनो ती कथा अशी आहे ज्यावेळेस कुंभमेळाची कुंभमेळ्याची पर्वणी चालू होती आणि त्या टायमिंगला गोदावरीमध्ये साठ हजार ऋषी स्नान करत होते आणि त्यावेळेला गोरक्षनाथ महाराज एका बालकाच्या स्वरूपात आले आणि त्यांनी त्या गंगेमध्ये आंघोळ करण्यास सुरुवात केली त्या गोदावरी नदीमध्ये आंघोळ करण्यास सुरुवात केली आणि ज्यावेळेस ते आंघोळ करत होते तर त्यावेळी त्यांनी हर हर गंगे म्हणून त्या गंगेचा त्या गोदावरीनं मातेला गंगा म्हणून संबोधला आणि तिथं त्यांनी ते जयघोष जयघोष करण्यास सुरुवात केली आणि त्या जयगोषाचं गजर ऐकून ते शिष्यपरिवार जे, जे होते शिष्य नसून ते साधू जे होते साठ हजार सा साधू तर त्यातले काही साधू म्हणायला आले की अरे बाळा ही गोदावरी नसून सॉरी ही गंगा नसून गोदावरी आहे तर तू याला गोदावरीच म्हण गंगा म्हणू नको तर त्या बालकाने म्हणजे गोरक्षनाथ मानले की ही गो ही गंगा आहे तर बऱ्याच वेळ हा हे संभाषण चालल्यानंतर गोरक्षनाथ महाराजांनी सा गंगेला विन विनंती केली आणि त्यांचं स्तुती केली त्यानंतर इथं गंगा स्वतः प्रगट झाली गोदावरीमध्ये आणि त्या बाकीच्या साधूंना कळलं की ही गंग गोदावरी पण आहे आणि गंगा पण आहे तर त्यानंतर गंगा इथं प्रगट झाल्यानंतर त्या साधूंना खूप अचंबित वाटलं की गंगा याच्या यांच्या बोलवण्यावरून कशी काय आली तर त्यांना थोडी शंका आली तर त्यांनी विचारलं की मा महाराज तुम्ही मूळ स्वरूपात प्रकट व्हा आमची परीक्षा घेऊ नका आणि त्यानंतर गोरक्षनाथांनी त्या बालकाचं स्वरूप सोडून ते मूळ स्वरूपात इथं आले आणि त्यानंतर गोरक्षनाथ महाराजांनी त्यांना त्यांच्या मूळ स्वरूपाचं दर्शन त्या ठिकाणी दिले व त्यानंतर या ठिकाणावरती गोरक्षनाथ महाराजांनी ऋषींच्या विनंतीवरून त्यांना नाथ संप्रदायाची दीक्षा दिली आणि हे ते स्थाने ज्या ठिकाणी गोरक्षनाथ महाराजांनी त्यांना दीक्षा दिली होती साठ हजार ऋषींना इथं ज्यावेळेस त्यांनी दीक्षा दिली त्याच त्या दिवसापासून आजपर्यंत दरवर्षी म्हणजे ज्या बारा वर्षानंतर कुंभमेळा होतो आणि त्या कुंभमेळ्यावरती नाथ संप्रदाय ते जे महंत आहे त्या महंतांना इथं खूप महत्त्वपूर्ण असं नाथ संप्रदायाची दीक्षा दिली जाते त्याचप्रमाणे अजून एक कथा अशी आहे मित्रांनो भगवान परशुराम जे होते नारायणाचे जे अवतार आहे भगवान परशुराम दशावतारमधले तर परशुरामांना ज्यावेळेस गोरक्षनाथ महाराजांनी इथं भिक्षापात्र दिलं होतं या अनुपम शिळेवरती आणि त्यांना सांगितलं होतं की हे भिक्षापात्र घेऊन तुम्ही जंगलाच्या दिशेने सवा आणि ज्या ठिकाणी या भिक्षापात्रामध्ये ज्योत प्रकट होईल आणि ते ज्योत ज्या ठिकाणी प्रकट होईल त्या ठिकाणी तुम्ही बसून बारा वर्षाचा तप तुम्हाला आचरण करायचं आहे आणि बारा वर्षाचं तर पूर्ण केल्या केल्यानंतर तुम्हाला पुढची पुढचा मार्ग तुम्हाला मिळेल तर परशुरामांनी भिक्षापात्र घेऊन इथून ते दक्षिणेकडे ते मार्गस्थ झाले तर दक्षिणेकडे मार्गस्थ झाल्यानंतर ते कर्दळीवनामध्ये गेले आणि कर्दळीवनामध्ये त्यांना ती भिक्षापात्रेमध्ये ज्योत दिसली आणि ज्या ठिकाणी त्यांना ती ज्योत दिसली त्या ठिकाणी परशुरामांनी त्या ठिकाणी बारा वर्षाचं वर्षा वर्षा तप आचरण केलं नाथ संप्रदायामध्ये बारा वर्षाच्या तपाला खूप महत्त्व आहे आणि सुद्धा त्या ठिकाणी बारा वर्षाचं तप केलं आणि तप करत असताना त्या ज्योतीची जी धूर झाला होता त्या धुराचं तिथं खूप खूप जणांना तो धूर दिसला तर बऱ्याच लोकांना त्या गोष्टीचा पूर्वकल्पना नसल्यामुळं त्यांनी धुराला खरंतर कन्नडी भाषेमध्ये मंजू म्हटलं जातं आणि या त्या ति त्या ठिकाणी तिथं परशुरामांचा तप झाल्यामुळं आणि गोरक्षनाथांनी त्या भिक्षापात्र दिल्यामुळं त्या ठिकाणी एक गोरक्षनाथांचं मंदिर पण तिथं स्थापना केली आणि त्या गोरक्षनाथांना तिथं मंजूनाथ म्हणून तिथं संबोधलं जातं तर मित्रांनो खूप महत्त्वपूर्ण अशा या अनुपम शिळेला आपण आता भेट दिलेली आहे आणि ही जी अनुपम शिळा आहे ही तेवढीच परमपवित्र आहे ज्या ठिकाणी गोरक्षनाथ महाराजांनी बसून साठ हजार ऋषींना इथं नाथ संप्रदायाची दीक्षा दिली होती चैतन्य गुरु गुरुक्षनाथ महाराज की जय नवनाथ महाराज की जय अलक निरंजन आदेश श्री गुरुदेव दत्त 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 सद्गुरु साईनाथ महाराज की जय तर मित्रांनो या अनुपम शेळ्याच्या मागच्या बाजूने आपल्याला इथं सप्तमातृका दिसलेला दिसतात आपल्याला इथं भैरवनाथ वा वा सप्तमातृका

आगे आगे अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब नक्की करा ओम नमो आदेश अलख निरंजन